बाईक आता कोल्ड स्टार्ट करायला ठेवलेली आहे आणि मी आता ज्या रस्त्यावरती उभा आहे तो रस्ता ॲक्च्युली हा जातो जालन्याला रस्ता. तर काल आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी जालन्याच्या रस्त्याने निघालो होतो. छत्रपती संभाजीनगरचा प्लॅन होता, पण छत्रपती संभाजीनगरवरनं मी परत जालना थोडासा प्लॅन माझा मागे घेतला. का तर रात्री तिथे ड्राईव्ह करणं एवढं सोपं नव्हतं आणि थंडी जी होती ती खूप होती. आता पण थंडी एवढी आहे की सगळ्या गाड्यांवरती दवबिंदू जमलेत. मी स्वतः गाडी पूर्ण पुसून काढली, आता गाडी कोल्ड स्टार्टला ठेवली आहे. तर हा आहे दिवस 5वा Winter Maharashtra Ride मधला. आणि काल एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली की मी जाणार होतो जालन्याला आणि जालन्यावरून मग पुढे जाणार होतो मुंबईला आपली राईड संपून, कारण लोणार सरोवर पाहायला नाही भेटलं होतं. पण काल रस्त्यामध्येच मला एक ठिकाणी स्टेची जागा भेटली, त्यामुळे मी तिथेच थांबायचा निर्णय घेतला. आता मी आहे सध्या सिंदखेड राजामध्ये. सिंदखेड राजामधून 50 किलोमीटर पाठीमागे जाऊन लोणार सरोवर, तर लोणार सरोवराकडे मी परत चाललो आहे आणि लोणार सरोवर करून मग मी आज छत्रपती संभाजीनगर असं डोक्यात एक विचार केला आणि त्यामुळे एक दिवस का प्लॅन एक्सटेंड होईल, बट ठीक आहे, चालून जाईल तेवढं. पुन्हा एकदा सुप्रभात मित्रांनो. आणि जसं की मी म्हणालो की सिंदखेड राजावरनं परत मी आता लोणार सरोवराच्या दिशेने चाललो आहे. तर लोणार सरोवर इथून आता 50 किलोमीटर बाकी आहे. वाजलेत सकाळचे 8:15. तर मला पोहोचेपर्यंत 9 वाजतील आणि 9 वाजल्यानंतर मी एक्सप्लोअर करेन लोणार सरोवर. आणि लोणार सरोवर एक्सप्लोअर केल्यानंतर पुन्हा जो माझा प्लॅन आहे छत्रपती संभाजीनगरपर्यंत जाण्याचा, तर तो आज प्लॅन जो आहे तो दिवसा म्हणजे दिवस संपण्याच्या आधी मी पोहोचलेलो असेल असं मला वाटतंय. आणि हे जे रस्ते आता तुम्हाला दिसत आहेत की एकदम सूर्यप्रकाश आलेला आहे, मोकळे रस्ते, छोटे छोटे रस्ते, तर रात्री हे रस्ते खूप भयानक म्हणजे खूप भयानक वाटतात. कारण या रस्त्यांवरनं काल जसं मी अनुभव घेतला की पाठीमागून एकही गाडी येत नव्हती, फक्त गाड्या समोरून येत होत्या आणि त्या पण एक अराउंड 2 किलोमीटरनंतर एक गाडी किंवा 1 किलोमीटरनंतर एक गाडी असं काहीतरी प्रमाण होतं.
त्यामुळे मी जास्त स्ट्रेच करण्याचा निर्णय नाही घेतला. जिथे जागा भेटली तिथे मी स्टे केला आणि एक विचार केला की चला ॲज युजल जर आपल्याला स्टे भेटलाच आहे इथे तर का नाही आपण परत जायला पाहिजे. त्यामुळे we are back in the riding. आपण एक दिवस एक्सटेंड केला आता यासाठी आणि मी परत निघालो होता लोणार सरोवरकडे.
रायडर आहे रोहित कदम.
रोहित कदम, ओके.
त्याचे 1 पॉईंट नाही 114K followers, सबस्क्रायबर्स पण तितकेच आहे त्याचे.
अरे वा. बघतो मी तो रोहित कदमचं चॅनल.
याला जालन्याचाच येतो प्रॉपर, तिथलचा.
चालेल, बघतो. तुझं नाव काय?
ऋषिकेश पवार.
आडनाव? पवार. इथलंच आहेस?
नाही, सोनू.
सोनोशी. ते सोनोशी कोनोशी गाव आहे तिकडेच का?
तिकडं असं रायरीहून पुढे गेले ना तिथलचं.
हां हां, ओके, चालेल. चल येतो. सबस्क्राईब कर आणि इन्स्टाला पण फॉलो कर.
केलं. हेच नाव आहे का?
सेम सेम नाव आहे.
करतो.
हो, कर कर, बिंदास चालू कर.
चालू करायचं आता. करतो मग नंतर.
DM कर मला आणि टॅग कर मला. तर एअर प्रेशर चेक करून घेतला आहे. मोस्टली असं टुरिंगला असताना एअर प्रेशरचा एकच प्रॉब्लेम होतो की एक्सपल्समध्ये पुढच्या चाकातली हवा वाढते आणि मागच्या चाकातली हवा कमी होते. हा माझा अनुभव आहे आजपर्यंतचा आणि नेहमी मला असं जाणवतं जेव्हा गाडी खूप आपटायला लागते फ्रंटला तेव्हा मी समजून जातो की पुढच्या चाकामध्ये हवा वाढली आणि मागच्या चाकामध्ये हवा कमी झाली. तर त्यामुळे मी नेहमी असे सोर्सेस शोधत असतो की जिथे मला हवा भरून भेटेल, हवा भरून भेटेल. सकाळी असं राईड करताना गावच्या रस्त्यावरनं खूप भारी वाटतंय. <laughs> जे मी काल बोलत होतो तेच सेम मी आजच सांगतो तुम्हाला की मला खूप भारी वाटतंय. हेच की सगळे दोन्ही बाजूनी झाडं आहेत, ऊन जे आहे ते रस्त्यावर जास्त पडत नाही. हे तेच रस्ते आहेत जे रात्री आपल्याला दिसत होते आणि रात्री आपण या रस्त्यांवरनं इकडे चाललो होतो पाठीमागे. दिवसासुद्धा ह्या रस्त्यांवरती कोणी नसतं, तर रात्रीची तर गोष्टच वेगळी आहे. वाशिम 90 किलोमीटर दाखवतो इथून. हां, आता तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया येईल की हे जे रस्ते असतात ते सकाळी असे दिसतात आणि रात्री कसे दिसत होते आपल्याला. सो फायनली मी लोणार सरोवरमध्ये पोहोचलो आहे. लोणार सरोवरमध्ये आता सकाळी 7 वाजल्यापासून हे सगळं लोणार सरोवर पूर्ण ओपन केलं जातं. पायऱ्या ज्या आहेत एकदम स्टीफ आहेत, उतरताना खूप काळजी घ्यावी लागते. आणि सोबतचं जर लगेज तुम्हाला दाखवलं मी तर ते लगेज <laughs> त्या लगेजची एक वेगळी स्टोरी आहे. ते म्हणजे एव्हरी सॉफ्ट लगेज जो कॅरी करतो बायकर त्याची स्टोरी आहे की मी हे लगेज आता असं घेतलं आहे की एक हेल्मेट खांद्यावर घेतलं आहे, त्यानंतर टँक बॅग हातात घेऊन चाललो आहे आणि टेल बॅग मी पाठीवर घेतली आहे.
मी जो आता चालतो आहे तो कमळजा माता मंदिर आणि लोणार सरोवर, लोणार सरोवराच्या बरोबर बाजूला कमळजा माता मंदिर म्हणून आहे. तर हे 5000 वर्ष जुनं मंदिर आहे. पूर्ण मी लोणार सरोवर आणि कमळजा माता मंदिर ह्यांच्या शेवटाला येऊन पोहोचलो आहे. आधी मी विचार केला की चला पूर्ण आधी मी रूट एक्सप्लोअर करतो आणि त्यानंतर जाताना आपण ब्लॉग शूट करू. तर हे कमळजा माता मंदिर आणि हे इथे मस्त असं लोणार सरोवर. आता माझ्या पाठीमागे, माझ्या पुढे लोणार सरोवर आहे आणि माझ्या इथे कमळजा माता मंदिर आहे. तर जसं मी बोललो होतं की एव्हरी बायकर्सचा एक प्रॉब्लेम आहे की जर ते सॉफ्ट लगेज कॅरी करत असतील तर त्यांना ते सॉफ्ट लगेज जिथे बाईक पार्क करतील आणि जिथे त्यांना एक्सप्लोरिंगसाठी निघायचं आहे तिथे सगळेच्या सगळे लगेज सोबत घेऊन जावं लागतं. मी तसंच केलं. हा जो पूर्ण जो चालण्याचा रस्ता होता तो लोणार सरोवरापासून, म्हणजे जो लोणार सरोवरची गेट आहे जिथून आपण अभयारण्यामध्ये एंट्री केली, जिथे आपण पायऱ्या उतरत होतो, तिथून ते पूर्ण 5 किलोमीटरपर्यंत मी चालत आलो एवढं सगळं सामान घेऊन. आणि आता पूर्ण 5 किलोमीटर परत मागे जायचं आहे. तर हे आहे कमळजा माता मंदिर आणि हे लोणार सरोवर. तर या सरोवरातलं पाणी जे आहे ते पूर्ण खारच पाणी आहे एकदम, पण म्हणतात की हे पाणी स्किनसाठी चांगलं असतं. माझं रायडिंग जॅकेट, माझी bag, tail bag, tank bag, shoes सगळं मी इथे काढून ठेवलं आणि मी म्हटलं की चला आता एक्सप्लोअर करूया, कारण एवढं सगळं सामान घेऊन बाईकवरनं अनलोड करून मी इथे घेऊन आलो होतो हे सामान. तर कमळजा माता मंदिरामध्ये आपल्याला फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करण्यासाठी अलाउड नाही. हा जो परिसर आहे पूर्ण तो सगळा आणि सगळा घनदाट जंगलांचा परिसर आहे. एवढं घनदाट जंगल आहे की सूर्य जमिनीपर्यंत पोहोचूच शकत नाही आहे, त्यामुळे आपल्याला थकवा बिलकुल जाणवत नाही आहे. एवढं सामान घेऊन 5 किलोमीटर नंतर चालल्यानंतर मी सुद्धा एकदम एनर्जेटिक आहे, काहीच थकवा जाणवत नाही आहे. फक्त आता या मंदिरांचा एकच प्रॉब्लेम झालेला आहे की ही मंदिरं जी आहेत ती व्यवस्थित मेंटेन न केल्यामुळं पडायला आली आहेत सगळे. हे जे जंगल आहे हे पूर्ण असं घनदाट जंगल आहे. तर कमळजा माता मंदिरामधून मी आता निघालो आहे. मी आता पुढे चाललो आहे 5 किलोमीटरचा आपला ट्रेक संपवायला. इथे हवा चांगली आहे त्यामुळे थकल्यासारखं बिलकुल वाटत नाही आहे. फिरता फिरता असं लोणार सरोवराच्या बाजूनेच उभा आहे मी इथे. लोणार सरोवर आणि ही जी जमीन आहे ही पूर्ण दलदल झालेली आहे इथे, त्यामुळे जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही आहे. पण या पाण्यामध्ये इथले लोकल सांगत होते की काही लोकं पोहतात. कधीकधी हे लोणार सरोवर आहे ह्यातलं पाणी आटतं आणि एक अराउंड जे तिथे झाड दिसतंय त्या झाडापर्यंत आपण जाऊ शकतो. पण कधीकधी पाणी वाढल्यावरती आपण इथल्या इथेच इथूनच बघू शकतो हे सरोवर.
हा जर लोणार सरोवराचा रस्ता तुम्हाला दिसत असेल तर या रस्त्याने मी चाललो आहे, या रस्त्याने मी आलो पण होतो. आणि जसं मी लोणार सरोवराच्या या बाजूला बघतो आहे तर या बाजूला आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, बट तिथे एक मंदिर आहे, गोमुख मंदिर. तर त्या मंदिरामध्ये जेव्हा पण कधी तर त्या गोमुख मंदिरामधून पाण्याचा प्रवाह जो आहे तो 24 तास चालू असतो, दिवसाचे 300 म्हणजे 24 तास चालू असतो, 365 दिवस. आणि ते पाणी पिण्यासाठी एकदम गोड पाणी आहे. प्लस परत जसं मी इकडे वळतो या बाजूला, तर या बाजूला वन्य प्राण्यांचा वावर आहे आणि वन्य प्राणी जे आहेत या अभयारण्यामधले ते सगळे त्या बाजूने आहेत आणि या बाजूने माणसं जातात जिथे मी उभा आहे सध्याला. तर काल जसं मी बाईकवरनं जात होतो, बाईकवरनं जाताना मला काल रात्री 2 कोल्ह्यांची पिल्लं दिसली मला, रस्त्याच्या कडेला उभी होती. मला पहिल्यांदा वाटलं की ते कुत्रे आहेत आणि डोळे चमकल्यासारखे झाले, पण एकदा मी जवळून पास झालो तेव्हा मला समजलं की ते कोल्ह्यांची पिल्लं होती, छोटी छोटी कोल्हे होते ते. आणि जो आपल्यासोबत एक मित्र होता आधी, त्यालासुद्धा मी विचारलं की मला आज रात्री असे असे कोल्हे दिसले, तेव्हा त्याने मला सांगितलं की त्या रस्त्याने जायला मनाई आहे रात्रीचं, पण त्या रस्त्यामध्ये, त्या रस्त्याच्या बाजूला आणि त्या रस्त्यांच्या भोवतीच वन्य प्राण्यांचा वावर भरपूर असतो. आता या जंगलातून चालताना फक्त एकच गोष्ट लक्षात येते की अगर झाड़ियों से आवाज आए तो पीछे मुड़ के नहीं देखना चाहिए. ते फॉलो करतो आणि पुढे पुढे प्रवास करतो मी आता. दमायला गेलो राव आपल्या गिअरने. रायडिंग गिअर्स, त्याचं वजन, नी गार्ड्स, कपडे, बॅग, टँक बॅग आणि हेल्मेट हे सगळं घेऊन 5 किलोमीटर ट्रेक केला जाण्यासाठी. आणि आता परत मी मागे आलो आहे, अराऊंड एक 4 किलोमीटर पाठीमागे आलो आहे, अजून 1 किलोमीटर बाकी आहे. मन एवढं थकायला होतं आहे. आणि त्यातला रस्ता असा रस्ता पायऱ्या पार करत करत जायचं, जसं मी उतरताना आलो होतो जसं पायऱ्या होत्या तसं सेम. चला मंडळी निघूया, 1 किलोमीटरचा ट्रेक राहिला आहे, ते पण असं चढत चढत जायचं आहे, पायऱ्या चढत. सपाट जागा आता संपली आणि ह्या पायऱ्या एवढ्या स्टीफ आहेत की असा पटकन उचलून पाय टाकावा लागतोय. तर पटापट हा ट्रेक संपवायचा आहे. दुपारचे 1 वाजलेत, भूक पण लागली आहे जोरदार. चला पटापट निघूया आपण.
हे पायऱ्यांचं स्ट्रक्चर बघा, पायऱ्या नाही म्हणू शकत आपण याला, ही फक्त दगड आहेत आणि या दगडादगडांवरून चढायचं आहे. ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत का, ह्या पायऱ्या चढून आलो आहे मी. उतरताना काही नाही वाटलं, पण चढताना हा जो चढ आहे एकदम असा एकदम स्टीप चढ आहे. तर आता इथून नाही कळून येणार, मी इथे दाखवतो. हे बघा, जागेवरती जागेवरती पायरी चढायला लागते. त्यामुळे माझ्यासोबत जे पाणी होतं ते पाणी संपलं. आता फक्त एवढंच एक राहिलं आहे, तेवढंच चढ चढून गाडीपाशी पोहोचतो रे लवकर. आता भावांनो, नेक्स्ट टाईमपासून हार्ड लगेज यार, एक तरी टॉप बॉक्स बसवेन मी. आणि टॉप बॉक्स असता तर मी तो टेल बॅग आहे, ती टेल बॅग इथेच ठेवून गेलो असतो. पण ही tank bag, helmet, jacket, tail bag एवढं सगळं सामान घेऊन मी 5 किलोमीटर ट्रेक केलं आहे, 5 किलोमीटर आलो आहे. अवस्था तर लय बेकार झाली आहे. आणि आता इथून टार्गेट आहे छत्रपती संभाजीनगरला पोहोचायचं. सकाळी 9 वाजता सुरुवात केली होती आपण, 9 वाजता I guess 9 वाजता, 9 वाजता सुरुवात केली होती. आणि 9 वाजता सुरुवात केल्यानंतर आता वाजलेत 1:30, तर 1:30 वाजता मी बाहेर आलो आहे. तर पटकन काहीतरी खाऊन घेतो, रिफ्रेश होतो पहिल्यांदा, कारण पाणी सगळं संपलं होतं, खूप तहान लागली होती. नंतर मग मी मार्गी लागतो. आता तुम्हाला मी डायरेक्ट भेटतो बाईकवरती, कारण आता लगेज लोड करायचं एवढं सगळं, आणि लगेज लोड करून जेवायचं आहे आणि जेवून मग मी निघतो. सो वेळ झाली दुपारचे 4, मी पोहोचलो सिंदखेड राजामध्ये. तर काल मी सिंदखेड राजामध्येच थांबलो होतो आणि इथूनच मी परत गेलो होतो. आता माझा जो रस्ता आहे तो जालना छत्रपती संभाजीनगर, आणि 2 पॉसिबिलिटीज आहेत. एक तर आजचा स्टे मी छत्रपती संभाजीनगरमध्ये करेल किंवा अहमदनगरमध्ये करेन, बट it depends की एनर्जी किती आहे आणि त्यानुसार मी किती गाडी चालवू शकतो. आता सध्या वाजले 4, तर मला असं फिजिबल ऑप्शन एकच वाटतोय की छत्रपती संभाजीनगरला पोहोचणे आणि तिथेच मुक्काम करणे. बट let see रस्त्यामध्ये काय होतं बघूया. तर ही लाल परी काय आपल्याला जायला साईड देत नाही आहे. गावामधून रस्ता आला आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणाहून इकडून गाडी तिकडून गाडी, आणि ओव्हरटेकिंगसाठी पण मला काही चान्स दिसत नाही आहे. तर पहिल्यांदा मी हे ट्रॅफिकमधून बाहेर निघतो आणि हायवेला लागलो की मग तुम्हाला भेटतो परत. 5 वाजता मी पोहोचलो आता जालना टोल नाका, Chhatrapati Sambhajinagar Jalna tollways private limited. Okay, तर हा नॅशनल हायवे नाही आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन असा टोल नाका लिहिलेला आहे इथं. मी मग नॅशनल हायवे 753 का 751 C असा बोर्ड पाहिला होता. तर एक चौपदरी हायवे असेल असं समजूया आपण. आणि या रोडवरती मस्त स्पीडअप करून आपली राईड पूर्ण करूया.
सो छत्रपती संभाजीनगरला पोहोचायला आपल्याला अजून 63 किलोमीटर बाकी आहे. एक सव्वा तास दाखवते, सव्वा तासामध्ये पोहोचू आपण. फक्त तर या रस्त्यावरती प्रॉब्लेम असा आहे की राईट लेनमध्ये मालवाहू गाड्या आहेत, ज्या की पिकअप वगैरे अशा. कधी कधी लेफ्ट लेनमधनं असे हॉटेलमधनं बाहेर निघणारे हे ट्रेलर्स, कंटेनर्स आणि टू व्हीलर्स. तो जोपर्यंत सिटीचा भाग जात नाही तोपर्यंत हे ट्रॅफिक असंच असणार आहे. अरे मॅप चालूच नाही केलं मी. सो अराउंड 5:45 वाजलेत आणि इथून मला वाटतं संभाजीनगर एक 50 किलोमीटर बाकी असेल. ओके, दुसरा टोल नाका आपल्याला लागलाय, पण हा कोणता टोल नाका आहे ते नाही माहिती मला. हो, लाल परीजी मला जाऊ दे. ओके, रस्ता आवडला मला इथे. रस्ता मस्त आहे, एकदम चौपदरी रस्ता आहे आणि त्यामुळे स्पीड मस्त मेंटेन ठेवता येतोय. आता मी अराउंड एक 50 किलोमीटर मागे आहे फक्त संभाजीनगरच्या, तर अजून मला वाटतं एक पाऊण तास लागेल मला पोहोचायला. साईड सब कुछ, साईड सब कुछ. चलो, संभाजीनगर इथून आता एक 21 किलोमीटर बाकी राहिले फक्त आणि ह्या 21 किलोमीटरमध्ये आता मला वाटतं ट्रॅफिक लागायला सुरुवात व्हायला लागली आहे, कारण जसं जसं जंक्शन येत आहेत तस तसे गाड्यांची गर्दी वाढायला लागली इथे. तर फायनली आपण संभाजीनगर शहरमध्ये पोहोचलेलो आहेत. Welcome to Sambhajinagar. तर संभाजीनगर शहरमधून आता आपल्याला फक्त 9 किलोमीटर राहिले आणि 9 किलोमीटरवरती आता जाऊन मी स्टेचं ऑप्शन बघायला लागेल आता मला काहीतरी. संभाजीनगर एअरपोर्ट I think इथंच आहे लेफ्ट साईडला, कारण मी आता येत होतो तेव्हा माझ्या वरनं एक विमान गेलं जे लँडिंग करत होतं आणि ते एवढं खाली होतं की त्याच्यावर मी अंदाज लावला की एअरपोर्ट इथे जवळपासच आहे.